राधानगरी तालुक्यातील नागरिकांनी ग्रामसुरक्षा यंत्रणेचा संकटकाळी वापर करावा. या यंत्रणेचा उपयोग समाज सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी जागरूक राहून ग्रामस्थांनी पोलीस यंत्रणेला सहकार्य करावं असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या बैठकीत त्या बोलत होत्या. राधानगरी पोलीस ठाणे, जिल्हा परिषद आणि महसूल विभागाच्या वतीनं ग्रामसुरक्षा यंत्रणेबाबत मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक, तंटामुक्त अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा सेवकांनी सहभाग घेतला होता. यावेळी ग्रामसुरक्षा यंत्रणा सर्वच घटकातील लोकांसाठी अत्यंत गरजेची असून याचा वापर सर्वांनी केल्यास निश्चितच संकटकाळी स्वतःबरोबर गावाचं रक्षण करता येईल असं पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी सांगितलं. तर mahapur, आग आणि दरोड्यासारख्या घटना घडत असतील तर सर्वच ग्रामपंचायतींनी ग्रामसुरक्षा यंत्रणा सक्षम केल्यास गावं भयमुक्त आणि सुरक्षित राहतील. त्यासाठी संकटकाळी शासनानं दिलेल्या अठरा शून्य शून्य सत्तावीस शून्य तीन सहाशे या टोल फ्री नंबरवर पंचवीस सेकंदामध्ये आपल्या गावाचं नाव आणि आलेलं संकट याची माहिती सांगितल्यास एकाच वेळी सर्वांना हा संदेश जाईल आणि संकटातून मुक्ती मिळेल असं तहसीलदार अनिता देशमुख यांनी सांगितलं. तर ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या वापरामुळे तातडीनं मदत मिळणं शक्य होत असल्याचं ग्रामसुरक्षा अधिकारी डी के गोरडे यांनी नमूद केलं. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टी, सरपंच दयानंद कांबळे, बाळासो धोंड, ग्रामविकास अधिकारी वसंत पाटील, पोलीस कॉन्स्टेबल दिगंबर बसरकर, सुदर्शन पाटील यांच्यासह तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.